तुम्हाला हा Chocolate Toast माहीतच असेल, पण हा कसा बनतो आणि हे जे चॉकलेट आहे ते कसं ॲड होतं यात, हे तर तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे की हा चॉकलेट कसा बनतो. प्लस मी असेच आपल्या बेकरी रिलेटेड कंटेंट आणि डेली ब्लॉगिंग बेकरी रिलेटेड घेऊन येत असतो या चॅनलवरती. तर या चॅनल आपल्याला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर चला बघूया हे कसं बनतं ते.
तर सर्वात पहिला याचं पहिला पीठ मळून, कारण ही प्रोसेस महत्त्वाची असते. कारण पीठ मळताना जर समजा पातळ झालं किंवा घट्ट झालं तर ते पुढं आपल्या मालाला धोका देऊ शकतं. कारण जे टोस्टचं पीठ असतं ना ते पूर्ण घट्ट मळावं लागतं. आणि हे आहे महत्त्वाची प्रोसेस म्हणजे आपली चॉकलेट क्रीम तयार करून घेणे.
ही टाकली आपण कोको पावडर.
ही आहे आपली कोकोआ पावडर. हे असं आपण त्या पद्धतीने चोकोसाठी पीठ मळून घेत आहे. ही आहे अशी चॉकलेट क्रीम तयार होते बघा ही. मग काय परत असं आपण वजन टाकून घ्यायचं बरोबर, कारण आपल्या हे जे रोल करावं लागतं लांबडा.
बघा हे मित्रांनो, चालू आहे आपलं चॉकलेट टोस्टचं कटिंग. मग ह्याला बरोबर 200 ग्रॅमचं वजन. आता हे बघा, हे चॉकलेट टोस्टसाठी टोस्टचं वजन टाकायचं चालू आहे.
बघा असं पीठ कट करून करून तरी त्या वजन टाकून घ्यावं लागतं.
म्हणल्या काय माझं ते माझं देतो म्हणले असले तर मी महिनाभर ग बसा.
आता हे बघा असं आपण चॉकलेट क्रीम आहे ही, त्याला आपण वजन टाकून घेतलं आहे बरोबर. तर हे बघा हे आहे चॉकलेट क्रीम. असं छोट्या छोट्या गोळ्यातला
आता शब्दात ते.
हा चंदीला वाटणार आई पण अमोमोसून सांगते की मग ती म्हणत्या त्याची राहिलेली आबरू सगळंच राहील आणि जरा विकास मध्ये काहीतरी बोलला तरच काढील म्हटले.
कन्वर्ट करून घ्यायचं. आणि बाकी आपलं आहे टोस्टचं पीठ. आणि हे बघा हे असं पिसून घ्यायला लागतं पीठ बरोबर. याला पहिला आपण साध्या पिठाला असं पिसून घेतलं आणि हा आपला चॉकलेट क्रीमची पीठ आहे त्यात असं ॲड करायचं.
मुद्दाम गाळा आहे खाली, गिरायक माईनं चौकात आहे घर, 5-6 5-6 वर्ष झाली मुलं आहे ती खाली राहायला.
हे बघा असं चोको यात ॲड होतं, त्यामुळं तुम्हाला ते टोस्टमध्ये दिसतं बरोबर गोल आलेलं. हे बघा असं लांबडं पिसून घ्यावं लागतं, होतं तेवढं लांबडं करावं लागतं, कारण हे परत आकसतं, त्यामुळं त्याला असं लांबडं करून घ्यावं लागतं.
काय डोकंच फिरलंय म्हणत्या.
आणि ह्या ट्रेमध्ये आपण फिल करून घेतलं याला.
11:30 पर्यंत बोलत होती.
आता हे बघू शकता, तर फायनली आपलं सगळं रेडी झालं आहे. असं या ट्रेमध्ये आपली एक अखंड रॅक तयार झाला आहे टोस्टचा,
मी जरा तिने जरा घेतले म्हणजे द्यायला नको.
माझं अण्णा म्हणते घंटन एकच टोळाचं केलंय.
तुम्ही बघू शकता. असं आम्ही योग्य पद्धतीने एका ट्रेमध्ये चार चार स्लाइड्स लावून घेतलं आहे. आणि हे बघा असं आपलं टोस्ट रेडी झाला आहे. त्याला आपण भाजून घेतला आहे. आता ह्याला आपण आता कटिंग करायचं. तुम्ही बघू शकता कटिंग चालू आहे.
तर चाललं आहे आपला टोस्ट कटिंग.
आता तुम्ही म्हणणार तुमच्यात कटर मशीन आहे तर हे तुम्ही चाकून का कट करताय?
भरलेलं पत्र आहे का नाही का?
तर कसं आहे, हे जे पीस असतात जाड, कारण चॉकलेट टोस्टचे पीस जाड करावं लागतात, त्यासाठी आपल्या मशीनचे जे कटर आहेत ते स्मॉल साईजमध्ये आहेत, त्यामुळं आपण याला मशीनमध्ये कट करू शकत नाही.
कापतो.
कारण मशीनमध्ये जर कट केलं तर ते योग्य होत नाही आणि छोटे छोटे पीस होतात. हे बघा असं आपण कट करून ठेवलं आहे. तर ह्याला आपण ट्रेमध्ये फिल करून घ्यायचं आहे. बघू शकता हे असे पीस झाले आहेत आणि हे आपलं Chocolate Toast असा झाला आहे आणि ह्याच्यामध्ये बरोबर चॉकलेट आला आहे. आणि याला आपण आता फायनल भाजून घेतला आहे. हे बघा असं टोस्ट रेडी झाले आहेत आपली. तर ह्याला पॅकिंग करायचं आहे आपण.
त्यातनं हे आला.
टोटल आम्ही दाखवलं होतं त्याप्रमाणे एवढे टोस्ट काढले होते आणि हे बघा एवढा ढीग झाला होता. असा आपण आता हा वर टेबलवर आपण घेतला आहे, त्याला आपण पॅकिंग करायचं आहे. हे बघू शकता तुम्ही असं असं पॅकिंग सुरू आहे. आम्ही बरोबर पावशेरच पॅकिंग करतो आहे, कारण आपल्या इथे पावशेरच लागतं, त्यामुळे पावशेर आम्ही 30 ते 35 रुपयाला देतो. हे बघू शकता असं पॅकिंग प्रोसेस चालू आहे आमची.
असंच आपण 3 ते 4 प्रकारचे टोस्ट आपल्या बेकरीमध्ये तयार करतो. मिल्क टोस्ट हा आहे, Chocolate Toast, मावा टोस्ट आणि आपला कुल बेबी टोस्ट. तर हा आहे Chocolate Toast. असेच व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
माझ्याकडे जरा जाऊ.